नमस्कार मंडळी, महसूल शाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. कधीकधी कसं होतं ना, आपल्या जवळच्या गावातल्या समजा सुमनताई बिचाऱ्या कितीतरी दिवस एका जमिनीच्या कागदासाठी तहसील कार्यालयाच्या पायऱ्या झिजवत होत्या. म्हणजे नक्की काय प्रक्रिया आहे, कोणते कागद लागतात, काहीच कळत नव्हतं त्यांना. सगळा गोंधळ नुसता. मग काय झालं, योगायोगाने त्यांना महसूल शाही चॅनलवरचा आपला एक व्हिडिओ दिसला. त्यांनी तो लक्ष देऊन पाहिला. आमच्या तज्ज्ञांनी काय माहिती दिली ते समजून घेतलं आणि आज त्या अगदी आत्मविश्वासाने स्वतःच्या हक्कांसाठी उभ्या आहेत. बघा, एका योग्य वेळी मिळालेल्या माहितीमुळे किती मोठं काम झालं त्यांचं. जमिनीचे व्यवहार, हे कायदे, ही गुंतागुंत आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधीतरी येतेच अनुभवाला. म्हणूनच जर महसूल आणि कायद्यांच्या जगात तुम्हालाही असाच नेमका आणि अगदी खात्रीशीर मार्ग हवा असेल ना, तर महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. तिथे आम्ही असंच किचकट वाटणारे विषय एकदम सोपे करून सांगतो. तर चॅनलला नक्की भेट द्या आणि हो, आवडलं तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे खूप ऐकवीत असतो हा शब्द, पण गैरसमज पण खूप होतात. विषय आहे साठेखत. घर, जमीन किंवा कोणतीही मालमत्ता घेताना किंवा विकताना हा शब्द आपण ऐकतोच. पण हे साठेखत म्हणजे नक्की काय प्रकरण आहे? त्याने आपल्याला मालमत्तेचे मालकी हक्क मिळतात का? असे अनेक प्रश्न येतात मनात, हो की नाही? चला, आज याच प्रश्नांची उत्तरं आपल्या तज्ज्ञांकडून घेऊया, अगदी सोप्या भाषेत. तर मॅडम, सुरुवातच अगदी मूळ प्रश्नापासून करूया. हे साठेखत म्हणजे नक्की काय असतं? बरेच जण यालाच खरेदीखत समजायची चूक करतात. तसं आहे का?
तुम्ही सुरुवातच अगदी महत्त्वाच्या मुद्द्याने केली आहे. याच गोष्टीवर सगळ्यात जास्त गोंधळ होतो लोकांचा. तर अगदी स्पष्ट सांगायचं म्हणजे साठेखत हे मालमत्तेच्या विक्रीचा अंतिम किंवा पक्का करार नाहीये.
अच्छा, नाहीये.
नाही. आपल्याकडे मालमत्ता हस्तांतरण कायदा आहे 1882चा, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट म्हणतो आपण त्याला.
हो.
त्या कायद्याच्या कलम 54 मध्ये विक्री म्हणजे सेल याची व्याख्या अगदी स्पष्ट दिलेली आहे. साठेखत त्या व्याख्येत बसत नाही. मग प्रश्न येतो, साठेखत म्हणजे आहे तरी काय?
बरोबर.
तर असं आहे की जी व्यक्ती मालमत्ता विकत घेणार आहे म्हणजे खरेदीदार आणि जी विकणार आहे म्हणजे विक्रेता, या दोघांमध्ये ना भविष्यात जो मुख्य खरेदी विक्रीचा व्यवहार होणार आहे त्याबद्दल काही अटी शर्ती ठरतात.
हो हो. ओके. म्हणजे किंमत, मुदत वगैरे.
अगदी बरोबर. मालमत्तेची किंमत किती असेल, किती दिवसांत व्यवहार पूर्ण करायचा, पैसे कसे देणार, अशा सगळ्या गोष्टी.
या ठरलेल्या अटी शर्तींनुसार एका विशिष्ट वेळेत मालमत्तेचं हस्तांतरण एका रीतसर नोंदणीकृत खरेदी खताद्वारे म्हणजे रजिस्टर्ड सेल डीडने करण्याचं वचन देणारा हा एक तपशीलवार करार असतो.
म्हणजे एक प्रकारचं वचन झालं ते.
हो, सोप्या भाषेत ठरलेल्या गोष्टींप्रमाणे आणि वेळेत मी तुला ही मालमत्ता विकणार आणि तू ती घेणार आणि त्यासाठी आपण नंतर संगीतसर खरेदी खत करू, असं लेखी स्वरूपातलं एक वचन आहे. पण यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट जी प्रत्येकाने लक्षात ठेवलीच पाहिजे, ती म्हणजे साठे खतामुळे मालमत्तेचं प्रत्यक्ष हस्तांतरण होत नाही, म्हणजे ओनरशिप ट्रान्सफर होत नाही.
काय? अच्छा, म्हणजे फक्त साठेखत केलं की मालमत्ता आपली झाली असं अजिबात नाही.
अजिबात नाही. हीच गोष्ट पक्की ध्यानात ठेवली ना की पुढचे अनेक गैरसमज आणि संभाव्य कायदेशीर अडचणी आपोआप टळतात.
बापरे, म्हणजे हा खूप मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. कारण अनेकदा मी पाहिलंय, लोक साठेखत झालं की अगदी मालमत्ता आपल्या नावावर झाल्यासारखेच वागतात.
अगदी बरोबर बोललात तुम्ही. हीच तर मोठी गल्लत होते आणि अनेकदा याच गैरसमजातून मग फसवणुकीचे प्रकार होतात किंवा कायदेशीर वाद उभे राहतात. मालमत्ता हस्तांतरण कायदा काय सांगतो अगदी स्पष्टपणे? कोणतीही स्थावर मालमत्ता म्हणजे इमूव्हेबल प्रॉपर्टी, खास करून जिची किंमत 100 रुपयांपेक्षा जास्त आहे, तिचे मालकी हक्क किंवा अधिकार हे केवळ आणि केवळ एका रीतसर नोंदणीकृत दस्तऐवजामुळेच हस्तांतरित होऊ शकतात.
हो.
आणि त्या दस्तऐवजाला आपण काय म्हणतो?
नोंदणीकृत खरेदीखत, रजिस्टर्ड सेल डीड.
अगदी बरोबर, नोंदणीकृत खरेदीखत. साठेखत हे खरेदीखत नाही. याला आपण एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊ, म्हणजे कायम लक्षात राहील.
सांगा ना.
समजा दोन कुटुंबांमध्ये मुलामुलीचं लग्न ठरलं, बोलणी झाली, देवाणघेवाण काय असेल ती ठरली, अगदी थाटामाटात साखरपुडा पण झाला.
हो.
याचा अर्थ काय झाला की दोन्ही पक्षांनी एकमेकांना लग्न करण्याचं वचन दिलं, बरोबर?
बरोबर.
पण जोपर्यंत सप्तपदी होत नाही किंवा कायद्यानुसार विवाह नोंदणी होत नाही, तोपर्यंत त्यांना कायदेशीरदृष्ट्या नवरा बायकोचे अधिकार मिळतात का?
नाही, नाही मिळत.
तसंच काहीसं इथे आहे. साठेखत म्हणजे व्यवहार पक्का करण्याचं वचन, जणू काही साखरपुडा झाला.
हा हा, छान उदाहरण आहे.
पण मालमत्तेवरचे पूर्ण मालकी हक्क मिळवण्यासाठी नोंदणीकृत खरेदीखत नावाचा कायदेशीर विधी म्हणजे लग्न संपन्न व्हावाच लागतो.
क्या बात आहे. आता हे कधीच विसरणार नाही कोणी. साखरपुडा म्हणजे साठेखत आणि लग्न म्हणजे खरेदीखत.
अगदी. त्यामुळे पुन्हा एकदा आवर्जून सांगते, साठेखत हे भविष्यात खरेदीखत करण्याचं एक कायदेशीर बंधन घालणारं वचन आहे, पण ते स्वतः मालकी हक्क देत नाही. ही गोष्ट जर प्रत्येकाने व्यवहाराच्या सुरुवातीलाच लक्षात ठेवली तर खरंच सांगते, भविष्यातले अनेक कायदेशीर वाद आणि मनस्ताप टाळता येतो. फसवणूक होण्याची शक्यता पण खूप कमी होते.
नाही, हे खरंच खूप महत्वाचं आहे. साखरपुडा आणि लग्न यातला फरक जसा महत्वाचा, तसाच साठेखत आणि खरेदीखत यातला फरक कायदेशीरदृष्ट्या खूप म्हणजे खूपच महत्वाचा आहे.
आता हे तर स्पष्ट झालं की साठेखताने मालकी मिळत नाही, पण मग पुढचा प्रश्न येतो की हे साठेखत नोंदणीकृत करणं म्हणजे रजिस्टर्ड करणं गरजेचं आहे का? काही लोक म्हणतात करा, काही म्हणतात नाही केली तरी चालतं. काय फरक पडतो नक्की? म्हणजे नोंदणीकृत आणि अनोंदणीकृत साठेखतात काय फरक आहे? काही फायदा होतो का नोंदणीचा?
हा पण व्यवहारात नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे. आणि हो, नोंदणीकृत आणि अनोंदणीकृत साठेखतात निश्चितच फरक आहे आणि त्याचे परिणाम पण वेगळे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फरक काय, तर जर तुम्ही केलेलं साठेखत अनोंदणीकृत असेल, म्हणजे अनरजिस्टर्ड, तुम्ही ते सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जाऊन नोंदवलेलं नसेल, तर अशा अनोंदणीकृत साठेखताची नोंद सरकारी महसुली दफ्तरात, म्हणजे समजा जमिनीचा 712 असेल तर त्याच्या इतर हक्क रकान्यात किंवा शहरात प्रॉपर्टी कार्ड असेल तर त्यावर घेता येत नाही.
अच्छा, नोंदच होत नाही त्याची.
नाही. कायद्याच्या दृष्टीने त्याची दखल घेण्यावर खूप मर्यादा येतात. याउलट जर तुम्ही साठेखत नोंदणीकृत केला असेल, म्हणजे त्यावर योग्य ते मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटी भरून, नोंदणी फी देऊन दुय्यम निबंधक कार्यालयात त्याची नोंदणी केली असेल, तर अशा नोंदणीकृत साठेखताची नोंद मालमत्तेच्या रेकॉर्डवर इतर हक्क म्हणजे अदर राईट्स सदरामध्ये करता येते.
म्हणजे सरकारी रेकॉर्डला कळतं की काहीतरी व्यवहार झालाय.
बरोबर. याचा अर्थ सरकारी दप्तरात या मालमत्तेबद्दल असा काहीतरी करार झालेला आहे याची नोंद होते. पण इथे मला पुन्हा एकदा तीच महत्वाची गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते.
कोणती?
जरी साठेखत नोंदणीकृत असलं आणि त्याची नोंद सरकारी दप्तरात इतर हक्क सदरात झाली असली, तरीही त्याने मालमत्तेचे मालकी हक्क मिळत नाहीत.
अरे देवा, म्हणजे नोंदणी करून सुद्धा मालकी नाही?
नाही. मालकी हक्क मिळवण्यासाठी तुम्हाला पुढे जाऊन नोंदणीकृत खरेदीखत करावंच लागतं. हे अगदी पक्कं लक्षात ठेवा.
मग नोंदणीचा फायदा काय नक्की?
फायदा एवढाच की तुमच्या व्यवहाराला एक कायदेशीर पुरावा मिळतो. सरकारी दप्तरात नोंद झाल्यामुळे इतरांनाही कळतं की या मालमत्तेसंदर्भात काहीतरी व्यवहार प्रक्रियेत आहे. आणि समजा भविष्यात काही वाद झालाच तर न्यायालयात नोंदणीकृत साठेखत हे अनोंदणीकृत साठेखतापेक्षा जास्त ग्राह्य धरलं जातं. त्याला कायदेशीर वजन जास्त मिळतं. थोडक्यात, नोंदणी केल्याने तुमच्या हक्काला थोडं अधिक बळ मिळतं, पण ते मालकी हक्कात रूपांतरित होत नाही.
अच्छा, म्हणजे नोंदणी करण्याचे फायदे नक्कीच आहेत. निदान व्यवहाराची नोंद तरी होते आणि पुरावा म्हणून उपयोगी पडू शकते. पण मालकी हक्कासाठी खरेदी खतच अंतिम, हे आता अगदी स्पष्ट झालं. आता मॅडम, ह्याच अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो तो खर्चाचा. हल्ली असं खूप ऐकतो आम्ही की साठेखत करायचं म्हटलं तरी त्यावर मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी, रजिस्ट्रेशन फी भरावी लागते आणि ती पण बऱ्यापैकी असते म्हणे. हे खरं आहे का?
हो, तुम्ही ऐकलेलं अगदी बरोबर आहे.
अच्छा.
सध्या महाराष्ट्रात जे नियम लागू आहेत त्यानुसार तुम्ही कोणत्याही स्थावर मालमत्तेचं म्हणजे जमिनीचं किंवा फ्लॅटचं साठेखत किंवा करारनामा करत असाल, तर त्या मालमत्तेची जी सरकारी किंमत असते, म्हणजे रेडी रेकनर व्हॅल्यू किंवा बाजारमूल्य किंमत, त्यानुसार जेवढं मुद्रांक शुल्क लागू होतं ते पूर्ण शुल्क म्हणजे फुल स्टॅम्प ड्युटी आणि त्यावरची जी नोंदणी फी असेल ती तुम्हाला साठेखत नोंदणी करतानाच भरावी लागते.
हां. हो हो. अरे बापरे, म्हणजे खरेदी खता इतकाच खर्च साठेखताला येतो, अजून मालकी पण नाही मिळाली तरी.
हो, हे ऐकल्यावर अनेकांना असंच वाटू शकतं की हा तर मोठाच खर्च आहे. पण थांबा, या नियमामागे एक विचार आहे आणि त्याचा एक मोठा फायदा पण खरेदीदाराला मिळतो.
काय फायदा मिळतो?
फायदा असा आहे की समजा तुम्ही आज साठेखत केलं आणि त्यावर नियमाप्रमाणे पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरली.
ठीक आहे.
त्यानंतर ठरलेल्या मुदतीत, समजा 6 महिन्यांनी किंवा वर्षभराने, जेव्हा तुम्ही त्याच मालमत्तेचं अंतिम नोंदणीकृत खरेदीखत करायला जाल, तेव्हा तुम्हाला खरेदी खतासाठी पुन्हा नव्याने स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार नाही.
हां. काय सांगताय, म्हणजे डबल खर्च नाही?
नाही, जे मुद्रांक शुल्क तुम्ही साठेखताच्या वेळी भरलेलं आहे तेच खरेदी खतासाठी ग्राह्य धरलं जातं. तुम्हाला फक्त खरेदी खताच्या नोंदणीसाठी जी काही थोडीफार फी असेल तेवढीच भरावी लागते.
अरे वाह, ही तर खूप चांगली गोष्ट आहे.
हो, यामुळे काय होतं की जरी साठेखताच्या वेळी तुम्हाला एकदम खर्च करावा लागला तरी मुख्य खरेदी खताच्या वेळी येणारा तो मोठा स्टॅम्प ड्युटीचा भार तुमच्यावर पुन्हा पडत नाही. म्हणजे एक प्रकारे हा खर्च विभागला जातो किंवा आगाऊ भरला जातो असं म्हणता येईल.
बरोबर.
त्यामुळे जरी तात्पुरता भार वाटला तरी अंतिम खरेदी खताच्या वेळी ही तरतूद नक्कीच फायद्याची ठरू शकते आणि व्यवहाराला अधिक कायदेशीर निश्चितता मिळते. सरकारला पण सुरुवातीलाच महसूल मिळतो.
नाही नाही, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे जरी आत्ता खर्च वाटत असला तरी तो पुढे वाचतो. हा मुद्दा लोकांना कळणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मॅडम, साठेखत हा मालमत्ता व्यवहारातला एक महत्त्वाचा टप्पा आहे, पण तो शेवटचा नाही. त्याचे नियम, त्याचे परिणाम आणि त्यातला खर्च याबद्दल स्पष्टता असणं खरंच खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि ही स्पष्टता लोकांपर्यंत पोहोचावी, कायद्याची क्लिष्ट वाटणारी भाषा सोपी व्हावी, यासाठीच तर महसूल शाही चॅनलचा आमचा प्रयत्न असतो. बऱ्याचदा कसं होतं, योग्य माहिती नसते किंवा अचूक मार्गदर्शन मिळत नाही. मग लोक गोंधळतात, कधीकधी त्यांची फसवणूक होते किंवा उगाच कायदेशीर त्रासात अडकतात.
खरंय.
पण जर सुरुवातीपासूनच प्रत्येक टप्प्यावर काय करायला हवं, कशाचा अर्थ काय हे शांतपणे समजून घेतलं तर महसुली किंवा कायदेशीर कामांमधली आव्हानं नक्कीच कमी वाटू लागतात. त्यामुळे कोणत्याही प्रक्रियेला घाबरून जायची गरज नाही. त्याबद्दलची माहिती मिळवणं महत्त्वाचं आहे आणि आपले हक्क काय, जबाबदाऱ्या काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
अगदी अगदी. माहितीमध्ये खरंच खूप मोठी ताकद आहे. तर आजच्या आपल्या या गप्पांमधून आपण साठेखताविषयीच्या बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी समजून घेतल्या. साठेखत म्हणजे काय आणि ते मालकी हक्क का देत नाही हे एकदम स्पष्ट झालं.
हो.
नोंदणीकृत खरेदी खतच मालकी हक्कासाठी अंतिम असतं हेही पक्कं झालं.
बरोबर.
साठेखत नोंदणीकृत करण्याचे काय परिणाम होतात आणि नाही केलं तर काय मर्यादा येतात यावरही आपण बोललो.
आणि महत्त्वाचं म्हणजे साठेखतासाठी सध्या जो स्टॅम्प ड्युटीचा नियम आहे तो काय आहे आणि त्याचा फायदा कसा होतो यावरही चर्चा केली. मला खात्री आहे की ही माहिती ऐकणाऱ्यांना त्यांच्या मालमत्ता व्यवहारांमध्ये नक्कीच उपयोगी पडेल.
नक्कीच पडेल.
आणि मंडळी, तुम्हालाही महसूल, जमीन कायदे आणि सरकारी योजनांबद्दल अशीच सखोल आणि सोप्या भाषेतील माहिती हवी असेल तर महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथे आम्ही नियमितपणे असे माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो, विसरू नका. आणि हो मॅडम, हे तर झालं साठेखताबद्दल, पण ऐकणाऱ्यांच्या मनात अजून कोणता प्रश्न असेल, महसूल किंवा कायदेशीर बाबींशी संबंधित अजून कोणत्या विषयावर तुम्हाला अधिक माहिती हवी आहे, तुमचे विषय किंवा प्रश्न आम्हाला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमच्या सूचनांचा आम्ही नक्की विचार करू आणि पुढच्या वेळी त्यावर बोलू.
हो, नक्की कळवा.
तसेच अधिक अपडेट्स आणि थेट चर्चेसाठी तुम्ही आमचे टेलिग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप्स जॉईन करू शकता. त्याच्या लिंक्स तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली मिळतील. तर आजची ही साठेखतावरील चर्चा तुम्हाला कशी वाटली, यातली कोणती माहिती तुम्हाला सर्वात महत्त्वाची वाटली, हे पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर ती इतरांसोबत म्हणजे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून मालमत्तेचे व्यवहार करताना त्यांचीही मदत होईल आणि संभाव्य गैरसमज किंवा फसवणूक टाळता येईल. चला तर मग आज इथेच थांबूया. मॅडम, तुम्ही आलात आणि इतकी छान माहिती दिलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भेटू एका नवीन विषयासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.